या लाडक्या बहिणींना फक्त आम्ही या योजनेपुरतं मर्यादित ठेवणार नाही. या लाडक्या बहिणींना अनेक रोजगार उद्योगाच्या माध्यमातून, छोट्या मोठ्या उद्योगाच्या माध्यमातून या लाडक्या बहिणींना आम्ही लखपती झालेला आम्हाला बघायचं आहे, लखपती झालेला. आणि हे शब्द एकनाथ शिंदेचा आहे. एकनाथ शब्द शिंदे शब्द देतो तो पाळतो. मैं एक तो कमिटमेंट करता नहीं, लेकिन एक बार मैं कमिटमेंट कर दी तो फिर खुद की भी नहीं सुनता. बरोबर आहे ना? शब्द द्यायचा तर दहा वेळा, शंभर वेळा विचार करून द्या. बाळासाहेब सांगायचे, शब्द देताना विचार करा, शब्द दिला की फिरता कामा नये. एकदा धनुष्यातून सुटलेला बाण परत येत नाही, तो अचूक लक्षवेधच घेतो. आणि म्हणून एकनाथ शिंदेने अनेक विकासाची कामं केली. Ladki Bahin Yojana केली, लेक लाडकी लखपती योजना केली, एस टी मध्ये पन्नास टक्के सवलत दिली, त्याचबरोबर बचत गटांना ताकद दिली. तुम्हाला माहित नसेल की पहिलं आपल्या नावासमोर वडिलांचंच नाव आपण लिहायचो, आता आईचं पण नाव आपल्या नावासमोर लिहिण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला. ही देखील मोठी गोष्ट आहे. मातोश्री श्रद्धास्थान आहे, आपली आई ही श्रद्धास्थान आहे. आणि म्हणून या सगळ्या योजना आपण केल्या. मुलींचं उच्च शिक्षण मोफत केलं, ती मध्ये पन्नास टक्के सवलत दिली, त्याचबरोबर बचत गटांना ताकद दिली. तुम्हाला माहित नसेल की पहिलं आपल्या नावासमोर वडिलांचंच नाव आपण लिहायचो, आता आईचं पण नाव आपल्या नावासमोर लिहिण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला.